सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटे रत्नाचे दिवे माणिकाच्या वाटे. जय देवी मंगळागौरी. गवारी मंदी गवार मै मंगळा गवार. गवारी मंदी गवार मै मंगळा.
टाळ्या टाळ्या जोरात झाल्या पाहिजे. क्या बात है.
चला ग मंगळा गौरी चाला करूया जागर. चला ग मंगळा गौरी चाला करूया जागर. आयानो या ग बायानो शेजारी या गया. आयानो या ग बायानो शेजारी या गया. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी पायाची माती गळून घे. पळता पळता काटा रुतला भावजी भावजी काटा काढ. भावजी आले रंगाला गळात झाला धिंगाणा. चिंबोरी झिम कपाळात झिम झिम गेला उठून पोरी आल्या उठून. चिंबोरी झिम कपाळात झिम झिम गेला उठून पोरी आल्या उठून. पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा. माझा पिंगा घालत पिंगा पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालत पिंगा पिंगा ग पिंगा. पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. भाऊ आला माझा पाहुणा माझ्या घरात तो देखना. भाऊ आला माझा पाहुणा माझ्या घरात त्यो देखना. बहिणी संगताना ग आनंद मनात मावना. बहिणी संगताना ग आनंद मनात मावना. करीते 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 पुरण पोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. खुश.
एक वेली मंडळी सोनियाची साखळी, घडो घडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खेळत्या पांढरी बहिणी लाडक्या. आटुश पानबाई आटुश, गोटतोडे घालून आपण नटुश. आटुश पानबाई आटुश, गोटतोडे घालून आपण नटुश. गोटतोडे कुणाला, गोटतोडे जावेला बाई जावेला. बाया बुगड्या कुणाला, बाया बुगड्या नंदेला बाई नंदेला. आटुश पानबाई आटुश, गोटतोडे घालून आपण नटुश. वेल भोकर कुणाला, वेल भोकर लेकीला बाई लेकीला. चंद्रहार कुणाला, चंद्रहार सासूबाईला बाई सासूबाईला. चुनक चुनक चुन चुन्ना, चुनक चुनक चुन चुन्ना. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा कुंकुम वाचे. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा कुंकुम वाचे. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, आगोटा पागोटा आगोटा पागोटा. सुरतेच्या बाजारी जाईन म्हणते, हिरमुजी दागिने आणीन म्हणते. हो गोटा पागोटा, आगोटा पागोटा आगोटा पागोटा. Look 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 कपाळी कुंकू कुंकू का गला लगीन झालं का? नवरा कुठं गेला, लढायला गेला, परत का ग आला, करमत नाही त्याला. काय आणलं तुला, लाज वाटे मला. चावली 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 ग, कंबर लावली लावली लावली. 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 चावली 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 लवली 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 अगं ग बया नाचून कशी करायची आहेत धुणी भांडी. अगं ग बया नाचून कशी वेळ झाली या रांधणची. अगं ग बया नाचून कशी चिंता पोरा बाळाची. अगं ग बया नाचून कशी थोडा येळ काढून तू स्वतःसाठी नाच. अगं ग संसाराचं कसं बया इसरून तू नाच हे नाच गो बया. थोडं मराठमोळा नाच नाच गो बया. दिल खोलून आज तू नाच नाच गो बया. जरा ठुमका तू लावून नाच.
कायदा माझ्या नंद पाण्याचा गो, कायदा माझ्या नंद पाण्याचा, कायदा माझ्या नंद पाण्याचा ग, कायदा माझ्या नंद पाण्याचा, नंद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नंद पाण्याचा न उचलीला हंडा, नंद पाण्याचा न उचलीला हंडा ग, नंद पाण्याचा न उचलीला हंडा, उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला, उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला. भावाच्या बाबीचा पाणी हा हंडा गो, भावाच्या बाबीचा पाणी हा हंडा, भावाच्या बाबीचा पाणी हा हंडा ग, भावाच्या बाबीचा पाणी हा हंडा. कसा मी भरू हा पाण्याचा हंडा ग, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
ए पावलाय देव माझा मल्हारी, अरे हे पावलाय देव माझा मल्हारी, अरे देवा तू घाबर पावर मल्हारी, अरे देवा तू घाबर पावर मल्हारी, देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, अरे देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, अरे देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी.
ती आली आली ती आली ती आली ती आली. तिला घ्यायचं का खेळायला? ती छान खेळते. तिला कसं घ्यायचं? लोक काय म्हणतील? हा समाज काय म्हणेल?
अरे, लोक आणि समाज म्हणजे कोण? आपणच ना. आपणच काही चांगलं करू.
अगं पण
अगं, देशसेवा करताना तिचा नवरा शहीद झाला. एका शहीद सैनिकाची बायको व्हायला सुद्धा खूप नशीब लागतं. देशासाठी सेवा करणं आणि त्या जवानाला साथ देणं सोपं नसतं. हा, कुठपर्यंत सोबत आहे हे माहीत नसताना सुद्धा त्याच्यासोबत लग्न करून जगण्यासाठी वाघाचं काळीज लागतं. चला, तिचा सन्मान करूया.
हळदी कुंकवाचा मान देऊन.
हे शक्य आहे का? शहीद होणे म्हणजे काय? अमर होणे ना. मग आपण काय म्हणतो? अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे, असंच म्हणतो ना?
हो. अमर लोक जिवंत असतात आपल्या आजूबाजूला, आठवणी, घरात, तिच्या मनात, स्वप्नात. सैनिकाने पण आपल्या पत्नीसाठी स्वप्न पाहिलीच असतील की माझ्या पत्नीने असं सजावं, असं राहावं, हसावं, नाचावं, आनंदात राहावं. तेच स्वप्न आपण पूर्ण करू. चला तर मग तिचा सन्मान करूया, स्त्री शक्तीचा जागर करूया.
भारत माता की.
मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सुप पुण्या ग बंदराचं, हे सुप पुण्या ग बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं. सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. राधा रुसली सुंदरी, समजावे तो हरी की राधे चल ग मंदिरी. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. नथ ठेविली तबकात, कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी, दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी. धाकल्या दिरान काय त्यात केलं ग, काय त्यात केलं? धाकल्या दिरान काय त्यात केलं ग, काय त्यात केलं? दोन.
आगीन गाडीला गुल्लूक गुल्लूक, टोपीवाल्याचा मुल्लूक. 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 उ उ उ उ उ उ उ उ उगडी फू उगडी फू उगडी फू उगडी फू. काटपटकाना म्हशी गेल्या राना, म्हशी कधी येतील तू कधी देशील माझं फू तुझं फू. फुगडी फू फुगडी फू फुगडी फू फुगडी फू. आंबाड्याची भाजी आणली कशी, आंबाड्याची भाजी आणली कशी, माझी मैत्रीण जमली कशी. फुगडी फू फुगडी फू फुगडी फू फुगडी फू. गणपतीच्या पुढ्यात गणपतीची काडी, गणपतीच्या पुढ्यात गणपतीची काडी, नीट फुगडी खेळ माझी अंजेरी साडी. फुगडी फू फुगडी फू फुगडी फू फुगडी फू. हातातल्या पाटल्या तोडीच्या, हातातल्या पाटल्या तोडीच्या, आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या. फुगडी फू फुगडी फू फुगडी फू फुगडी फू. खिरे बाई खिरे विहिरीचे खिरे, खिरे बाई खिरे विहिरीचे खिरे, आमची फुगडी कर कर फिरे. फुगडी फू फुगडी फू फुगडी फू फुगडी फू. आम्ही दोघी मैत्रीण दादरावरी, फोटो काढू पदरावरी. फुगडी फू फुगडी फू फुगडी फू फुगडी फू. चहा बाई चहा गवती चहा, चहा बाई चहा गवती चहा, बहिणी बाई आमची फुगडी पहा. फुगडी फू फुगडी फू फुगडी फू फुगडी फू. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू खणा खणा. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू खणा खणा. भल्या
हे कोण करतंय कंट्रोल? तुम्ही किती वेळ झाला आलाय?
आत्ताच आले.
नाही, हे दुपारपासून चाललं होतं.
नाही नाही.
अगधावा आई घाई घाई दैत्य मातला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अगधावा आई घाई घाई दैत्य मातला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. आणि अंबाबाई गोंधळाला ये, अगं अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, आणि काळूबाई गोंधळाला ये. हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ, अग माहुर गडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. हे वाघावर बैसूनी अंबा आली ग, हे साध ऐकून माझी अंबा आली ग. हे भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ माझ्या माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरुदे हवस करीतो नवस गोंधळाला ये, तुझं करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये, चोळी मांगडी वाहीन गोड पगारीन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये. प्रलयातून जगा, प्रलयातून जगा, आई तूच तारिले, बळतेच आज संबळाला ये. अंबाबाई गोंधळाला ये, अगं अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अगं काळूबाई गोंधळाला ये.